जय भीम, जय संविधान, जय अण्णाभाऊ साठे. आज आपण या ठिकाणी वाटेगाव येथील डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ आहोत. या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी आपल्यासोबत माझ्यासोबत मान्य किशोरजी आडागळे आहेत, जे बहुजन समाज पार्टीचे विधानसभा अध्यक्ष आहेत.
शिवाजीनगर.
शिवाजीनगर बहुजन बहुजन समाज पार्टीचे विधानसभा अध्यक्ष आहे. तीन ऑगस्टला पुण्यामध्ये एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की तीन तारखेला कुठे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन सभेचा कार्यक्रम पुणे पुणे जिल्ह्यातील छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू घोले रोड, शिवाजीनगर, पुणे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब, तसेच महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी रामचंद्र जाधव साहेब, तसेच मातंग भाईचारा कमिटीचे प्रमुख ॲडव्होकेट एल बी इंगळे साहेब, तसेच माननीय डॉक्टर उर्गेशभाई चलवादी यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम संपन्न होणार. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय जिल्हाध्यक्ष अशोकदादा गायकवाड व पुणे जिल्ह्यातील सर्व जिल्हा प्रभारी व विधानसभा अध्यक्ष व सेक्टर कमिटी कमी विधानसभा कमिटीमधील तसेच सेक्टर कमिटीमधील व सर्व बूथ कमिटीतील सर्व कार्यकर्त्यांना मी छत्रपती शिवाजीनगर विधानसभेच्या वतीने आवाहन करतो की मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित लावू उपस्थित राहून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आपण या कार्यक्रमातून मोठ्या मोठी मानवंदना देऊया. बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.